आपण पाहत आहात KS news Marathi.
संख पंचायत समिती गणातुन सुमित व गोविंद चव्हाण यांनी निवडणूक लढवावी अशी मागणी शिवसेना शिंदेगट पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून होत आहे. संख पंचायत समिती ओबीसी पुरुष वर्गासाठी राखीव असल्याने लमानतांडा येथील सुजित गोविंद चव्हाण यांनी निवडणूक लढवावी अशी मागणी संख पंचायत समिती गणातून होत आहे. सुमित गोविंद चव्हाण हे शिवसेना शिंदे पक्षाच्या माध्यमातून संख पंचायत समिती सर्व गावांमध्ये ओबीसी समाजातील आश्वासक चेहरा असून त्यांचे सामाजिक व धार्मिक कार्य मोठे आहे. लमानतांडा गावातील सर्वांना एकत्रित करून गावातील प्रश्न सोडवण्यासाठी अग्रेसर असणारा एक कार्यकर्ता असल्याने शिवसेना पक्षाच्या वतीने त्यांनी संख पंचायत समितीची उमेदवारी घ्यावी अशी मागणी शिवसेना कार्यकर्त्यातून होत आहे. सुमित गोविंद चव्हाण हे एक कट्टर शिवसैनिक, ते बांजरा समाजातील एक युवा कार्यकर्ता असून त्यांनी बांजरा समाजातील प्रत्येक आंदोलन सहभागी होऊन समाजाची भूमिका शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. ते शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदेसाहेब यांच्यावर एकनिष्ठ प्रेम करणाऱ्या सुमित गोविंद चव्हाण यांनी संख पंचायत समिती गणातून निवडणूक लढवावी अशी मागणी शिवसैनिकांच्या वतीने होत आहे.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.